आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
स्वारगेट पुणे बसस्थानकातील घटना मानवतेला काळिंबा फासणारी घटना आहे. 1500 रुपये अकाउंटमध्ये टाकले म्हणजे लाडकी बहीण होत नाही आणि गुलाबी जॅकेट घालून फिरल्याने लाडका भाऊ सुद्धा सिद्ध होत नाही. महिलांची तुम्हाला सुरक्षाच करावं लागेल. हे धक्कादायक आहे की पुण्यासारख्या शहरामध्ये बसस्थानक सुरक्षित नाही. बसस्थानकातल्या शिवशाही बसमध्ये, ज्या बसला शिवशाही नाव आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रयतेच्या स्वराज्यामध्ये महिलांच्या सुरक्षेला महत्त्व दिलं आणि आज दुर्दैवाने या राजवटीच्या कार्यकाळात शिवशाही बसला नाव देऊन त्यात बलात्कार होत आहेत. याची नैतिक जबाबदारी पुण्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी घेतली पाहिजे आणि तात्काळ पुणे आणि बीडच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा सुद्धा दिला पाहिजे. आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. आणि याआधी त्या बसस्थानकात किती जणांचा छेड आणि किती जणांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.